rajendra hagawane फरार असताना त्याला वापरण्यासाठी एक थार गाडी मिळाली होती आणि या गाडीच्या मालकाची खतरनाक हिस्ट्री आता पोलिसांनी समोर आणली आहे. मुळशी तालुक्यातल्या भुगावच्या चोंधेची पत्नी समोर आली आणि तिने पतीने तिच्यासोबत काय केलंय त्याची कुंडली समोर मांडली. राजेंद्र हगवणेचा घरगुती मित्र असलेल्या सुयश आणि sanket chondhe या भावांनी त्याला वैष्णवीच्या मृत्यूनंतर पळून जाण्यासाठी फक्त मदतच केली नाही, तर स्वतःची थारही वापरायला दिली. हगवणेला थार देणाऱ्या चोंधे भावांकडे आधीपासूनच एक क्रेटा आहे जी लाल दिवा लावून अख्ख्या मुळशी तालुक्यात फिरवली जाते. पाच महिन्यांपूर्वी सुयशची पत्नी धनश्रीने पोलिसांना आणि महिला आयोगाला एक तक्रार दिली होती, ज्यात सुयशचे कारनामे पुराव्यांसह सांगितले होते. दररोज नव्या महिलेसोबत संबंध ठेवण्याची सवय असलेला सुयश पत्नीला अश्लील व्हिडिओ दाखवून त्याप्रमाणे संबंध ठेवायला भाग पाडायचा. पत्नीने नकार दिला तर तिला पट्ट्याने मारहाण व्हायची आणि माहेरहून पैसे आणण्यासाठीही तिला त्रास दिला जायचा. हे कमी म्हणून काळी जादू करण्याची सवय असलेली धनश्रीची सासूही मांत्रिकांना बोलून नको ते उद्योग करायची. असे एक ना अनेक कारनामे धनश्रीने स्वतः समोर आणलेत. मुळशी तालुक्यात लाल दिव्याची थार मिरवणाऱ्या सुयश आणि संकेत चोंधेचे कारनामे हगवण्याच्या हातावर हात मारणारे कसे आहेत त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करा. राजेंद्र हगवणे सोबत घरगुती संबंध असलेल्या निलेश चव्हाणचे कारनामे यापूर्वी समोर आले होते, जो पत्नी सोबतच्याच शारीरिक संबंधांचे व्हिडिओ बेडरूम मध्ये स्पाय कॅमेरे लावून काढायचा. हगवणेचा दुसरा साथीदार suyash चोंधेचेही कारनामे निलेश चव्हाण आणि हगवणे यांच्यासारखेच आहेत. सुयशच्या पत्नीने जे आरोप केले त्यापैकी सर्वात किळसवाणा आरोप म्हणजे सुयश अश्लील व्हिडिओ जबरदस्तीने दाखवायचा आणि त्या व्हिडिओ प्रमाणे संबंध ठेवायला भाग पाडायचा. या गोष्टीला नकार दिल्यानंतर धनश्रीने अनेकदा सुयशचा मारही खाल्लाय. दोन हजार सतरा मध्ये धनश्री आणि सुयश यांचं लग्न झालं. लग्नानंतर पहिला धक्का धनश्रीला तेव्हा बसला जेव्हा सुयशचं दहावी नापास असल्याचं सर्टिफिकेट घरात दिसलं. कारण लग्न तर मुलगा उच्च शिक्षित आहे असं सांगून केलं होतं. सुयश हा कंत्राटाची कामं करतो आणि त्यातून घर खर्च भागत नव्हता. त्यामुळे माहेरून पैसे आणण्यासाठी सुयशची आई आणि भाऊ यांनी तगादा लावला. सासरचा बराच छळ सहन केल्यानंतर धनश्री वैतागून माहेरी गेली. धनश्रीला आणण्यासाठी गेलेल्या तिच्या सासू सासऱ्यांनी धनश्रीच्या माहेरातही तमाशा केला. आम्ही पाटील आहोत, काम न करता बसून खातो असं धनश्रीच्या आई वडिलांना ऐकवलं आणि मुलगी नांदवायची असेल तर साडेतीन लाख रुपये पोहोच करा अशी मागणी केली. हा वाद चालूच होता आणि अशातच दोन हजार वीस ला धनश्रीला मुलगी झाली. पण रुग्णालयात येऊन लेकीचं स्वागत करण्याऐवजी धनश्रीला मुलगी झाली म्हणून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झाली. कारण चोंधे कुटुंबाला मुलगा हवा होता. रुग्णालयाचा पूर्ण खर्च धनश्रीच्या आईवडिलांनी केला आणि मुलगी पुन्हा माहेरी आणली. पुढे धनश्रीचे वडील अत्यंत आजारी पडले आणि त्यांची प्रकृती खालावली. याच काळात दुसऱ्यांदा धनश्री गर्भवती राहिली, पण तिची गर्भलिंग निदान चाचणी अनधिकृत पद्धतीने करण्यात आली आणि तिचा गर्भ पाडला गेला. धनश्रीचे वडील हे पुणे महापालिकेत कामाला असल्यामुळे त्यांच्या कामाचे पैसे वारसदार म्हणून नाव असल्यामुळे धनश्रीला मिळणार होते. त्या पैशांची माहिती मिळताच धनश्रीसोबत चोंधे कुटुंबाने गोड बोलायला सुरुवात केली आणि त्या पैशातून आपण प्लॉटिंगचा व्यवसाय सुरू करू अशी समजूत घातली. पुन्हा संसार सुरळीत होईल या आशेने धनश्रीने पाच लाख रुपये दिले, पण ते प्लॉटिंगवर नाही तर बँकॉकला खर्च केल्याचं धक्कादायक वास्तव पुढे आलं. कारण पुढे बराच दिवस सुयशने कसलाही उद्योग सुरू केल्याचं दिसलं नाही आणि आणखी पैशांची गरज पडते असं तो पत्नीला वारंवार सांगत होता. पण धनश्रीच्या माहेरून आणलेला सगळा पैसा सुयश त्याची मौज मजा आणि शोक पूर्ण करण्यासाठी वापरत होता हे धनश्रीला कळून चुकलं. अखेर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे गेल्या वर्षी तिने सासर सोडलं आणि माहेरी आईसोबत राहू लागली. या सगळ्या गोष्टी धनश्रीच्या त्या तक्रार अर्जात नमूद आहेत, जो तिने महिला आयोग आणि खडक पोलीस स्टेशनला दिला होता. राजेंद्र हगवणेचं प्रकरण समोर आल्यानंतर धनश्रीचा दीर आणि पतीचंही नाव समोर आलं ते हगवणेला वापरण्यासाठी दिलेल्या थारमुळे. हे प्रकरण पाहताच धनश्रीने थेट बावधन पोलीस स्टेशन गाठलं आणि आपल्यालाही न्याय देण्याची मागणी केली. यावेळी बोलताना धनश्रीने ज्या गोष्टी सांगितल्या त्या पोलिसांना संशयाच्या भोवऱ्यात उभा करणाऱ्या आहेत. धनश्रीच्या मते तिच्या नवऱ्याला पोरींचा नाद आहे आणि रोज नव्या बायका लागतात, तर सासू काळी जादू करते, ज्याचे पुरावे धनश्रीने समोर आणलेत. धनश्रीचा दीर हा मुळशी तालुक्यात त्याची काळ्या रंगाची क्रेटा गाडी घेऊन फिरतो आणि तिला लाल दिवाही लावलेला आहे. ही गाडी जो sanket chondhe वापरतो त्याची आयुष्याची हिस्ट्री तेवढीच मोठी आहे. संकेतचं पहिलं लव्ह मॅरेज झालं होतं, पण बायकोसोबत पुढे फार काय पटलं नाही आणि पहिली पत्नी असताना त्याने दुसरी बायकोही घरात आणली. निलेश चव्हाण, त्याची मैत्रीण करिश्मा हगवणे, मृत्यू झालेल्या वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे, आता ज्याचं नाव समोर येतंय तो सुयश आणि sanket chondhe या मित्रांचा हा सगळा ग्रुपच मौज मजा करणाऱ्या वृत्तीचा आणि पैशांसाठी कोणत्याही स्तराला जाणारा आहे हे आतापर्यंत पुढे आलेल्या तक्रारदारांवरून स्पष्ट होत आहे. जो निलेश चव्हाण सध्या फरार आहे, त्याने पत्नीचा छळ करून तिच्यासोबत नको नको ते प्रकार केले, शरीर संबंधांचे व्हिडिओ काढले. करिश्मासोबत असलेल्या त्याच्या नात्याचं गूढ अजूनही कायम आहे. तर शशांकनेही पैशांसाठी पत्नीचा छळ केला आणि सासऱ्याकडून आयफोन पासून ते हातातल्या घड्याळीपर्यंत सगळ्या चैनीच्या वस्तू घेतल्या. आता या हगवणे कुटुंबाशी संबंध असलेल्या चोंधे कुटुंबाचे कारनामे याच प्रवृत्तीचे असल्याचं स्वतः धनश्रीनेच पुढे येऊन सांगितलं. दारू आणि महिलांचा नाद यात आतापर्यंत सुयशने धनश्रीच्या माहेरून आणलेले पैसे उडवले तर आहेतच, पण त्याच्या छोट्याशा मुलीसमोर अनेकदा पत्नीला त्याने बेल्टनेही मारहाण केली. स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी पुण्यात मन भरल्यानंतर हा सुयश बँकॉकला जायचा आणि तिथेही हेच उद्योग करायचा. सोशल मीडियावर सुयशचे जे काही फोटो समोर आले त्यात तो बँकॉकला गेल्याचंही दिसतं. हगवणेला फरार होण्यासाठी मदत केल्याप्रकरणी चोंधे बंधूंवर कारवाई झाल्यानंतर पोलिसांनी थारसह काळ्या रंगाची क्रेटाही जप्त केली. पोलिसांनी ही गाडी जेव्हा पोलीस स्टेशनला आणली तेव्हा या गाडीला नंबर प्लेटही नव्हती. म्हणजे मुळशी तालुक्यात आणि पुणे शहरात ही गाडी विना नंबर प्लेट लाल दिव्यासह फिरायची. हगवणे कुटुंबाला मदत करणाऱ्यांपैकी सध्या अनेकांची चौकशी सुरू आहे आणि यातले निलेश चव्हाण आणि चोंधे बंधू हे दोन कुटुंबही हगवणेसारख्याच विकृत प्रवृत्तीचे निघालेत. पण लाल दिवे वापरणं आणि त्याचा धाक तयार करणं या प्रकरणांची आता स्वतंत्र चौकशी होणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा.